नमस्कार मित्र, आज आपण Alcoholic ascites या विषयावर बोलणार आहोत. हा विषय समजण्यासाठी आधी एक गोष्ट लक्षात घ्यावी लागेल की Ascites हा स्वतंत्र आजार नसून तो लिव्हरच्या लाँग टर्म चाललेल्या नुकसानीचा शेवटचा परिणाम आहे. म्हणजेच जेव्हा लिव्हर हळूहळू निकामी होत जातो तेव्हा त्याच्या शेवटच्या टप्प्यात जे दिसून येते त्यात Ascites हा एक अत्यंत महत्त्वाचा आणि गंभीर सिग्नल असतो. दारू पिण्यामुळे लिव्हरवर काय परिणाम होतो हे समजल्याशिवाय Ascites कसे तयार होते हे कधीच नीट समजता येणार नाही. अल्कोहोल लिव्हरमध्ये गेल्यावर तिचे मेटाबॉलिझम होते आणि त्यातून ॲसिटल्डिहाइड नावाचा एक अत्यंत पॉयझनस सबस्टन्स तयार होतो. हा पदार्थ जो आहे हा थेट लिव्हर सेल्सला इंज्युअर करतो. सुरुवातीला या इजेमुळे लिव्हरमध्ये चरबी साठू लागते, <clears throat> ज्याला फॅटी लिव्हर म्हणतो आपण. या टप्प्यावर जर दारू थांबवली तर लिव्हर बऱ्याच अंशी पूर्ववत होऊ शकतो, पण दारू सुरूच राहिली तर पुढचा स्टेज येतो, पुढचा टप्पा येतो, ज्याला आपण Alcoholic hepatitis असे म्हणतो, है ना. आता या अवस्थेत लिव्हरमध्ये जी आहे सूज येणं सुरू होते, <clears throat> cells मरतात आणि बिलिरुबिन वाढतो आणि रुग्णाला पिवळ्या काविळीची लक्षणे दिसू लागतात. तुम्ही बघितलं असेल, दारू पिणारा नेहमी या लक्षणाच्या मागे लपतो की फक्त पिलिया झाला आहे म्हणून, है ना. मग त्यानंतर हे सुद्धा जर समजून घ्या दुर्लक्षित झाले तर मग शेवटी लिव्हर सिरोसिसमध्ये बदलतो. सिरोसिस म्हणजे नॉर्मल मऊ लिव्हर हळूहळू कठीण, ताठ आणि आतून चिरा पडलेल्या अवस्थेत जातो. एकदा सिरोसिस झाला की लिव्हरची स्ट्रक्चर आणि ॲनाटॉमी कायमची बदलते. रक्त लिव्हरमधून जावे यासाठी जी नॅचरल रचना असते ती नष्ट होते. याच ठिकाणी असायटिसची खरी सुरुवात होते. जेव्हा लिव्हर हार्ड होतो ना, त्यावेळेस पोर्टल वेनमधून येणारा रक्त जो आहे तो लिव्हरमध्ये बरोबर जाऊ शकत नाही, ऑब्स्ट्रक्शन तयार होते. त्यामुळे पोर्टल वेनवर दबाव येणं, यालाच आपण Portal Hypertension म्हणतो. हा Portal Hypertension Alcoholic असायटिसचा पहिला आणि सर्वात महत्त्वाचा बेस आहे ॲक्च्युअली, है ना. पोर्टल वेनमधील ज्यावेळेस दाब वाढते त्यावेळेस शरीरातील अनेक बदल घडू लागतात. जसं पोर्टल हायपरटेन्शनमुळे पोटातील आतड्यांच्या भागात रक्तवाहिन्या फुगतात, Nitric oxide नावाचा केमिकल मोठ्या प्रमाणात रिलीज होतो आणि त्यामुळे या भागात वॅसोडायलेटेशन होते. आता गंमत अशी होते की शरीरात एकूण रक्त पुरेसे असते, पण ते सगळे रक्त पोटाच्या भागात अडकलेले असते. त्यामुळे शरीराला वाटतं की सर्क्युलेशन कमी झालं आहे, म्हणजेच शरीर असं ॲझ्युम करते की आपण डिहायड्रेटेड झालो आहे बाबा, है ना.
आता डिहायड्रेटेड शरीर काय करेल? कुठं ना कुठं पाण्याची पूर्तता करण्यासाठी किडनीचा वापर करतो. पण हा भास खरा नसतो. ॲक्च्युअली डिहायड्रेशन खरा नसतो, पण किडनी त्यावर विश्वास ठेवते. किडनीला वाटते की ब्लड व्हॉल्यूम कमी झाले आहे, म्हणून ती लगेच रास सिस्टम ॲक्टिवेट करते. रास सिस्टम म्हणजे हेच आपले रेनिन, अँजिओटेन्सिन, एल्डोस्टेरॉन हे हॉर्मोन्स वाढतात आणि किडनी सोडियम रिटेन्शन करणं सुरू करते आणि सोडियम धरून ठेवले की पाणी आपोआप ॲक्युम्युलेट होणं सुरू होऊन जाते. आणि सोबतच कसं आहे, ADH hormone जो राहते, अँटीडायुरेटिक हार्मोन जे आहे आपला, तो सुद्धा वाढतो आणि त्यामुळे पाणी अजून जास्त प्रमाणामध्ये शरीरात राहते. आता प्रश्न असा पडतो की सगळे पाणी ब्लडमध्ये का राहत नाही आणि पोटात का साचते? याचे कारण म्हणजे सिरोसिस झालेल्या लिव्हरमध्ये अल्ब्युमिन तयार होणे कमी होते. अल्ब्युमिन हा प्रोटीन रक्तामध्ये पाणी धरून ठेवण्याचे काम करतो. जेव्हा अल्ब्युमिन कमी होतं तेव्हा रक्तामधील ऑन्कोटिक प्रेशर, ऑन्कोटिक प्रेशर म्हणजे कसं की ज्यावेळेस अल्ब्युमिन ब्लडमध्ये राहील तर तो कसं आहे, फ्लुइड रिटेन्शन व्यवस्थित करतं. ऑन्कोटिक प्रेशर म्हणजे force exerted by large plasma proteins, mainly albumin, inside blood vessels that draws water from the surrounding tissue back into the capillaries and balancing fluid distribution between blood and interstitial spaces. हे कमी होते आणि पाणी रक्तवाहिन्यांच्या बाहेर जाणं सुरू होतं, म्हणजे ऊज आउट होणं सुरू होते, ज्याला आपण पर्कोलेशनही म्हणतो. हेच पाणी जे आहे ते हळूहळू पेरिटोनियल कॅव्हिटीमध्ये साचते आणि असायटिस तयार होते. याचसोबत पोर्टल हायपरटेन्शनमुळे लिव्हरमध्ये लिम्फ तयार होण्याचे प्रमाण प्रचंड वाढते. नॉर्मल परिस्थितीत लिम्फॅटिक सिस्टम ते सांभाळून घेते, पण सिरोसिसमध्ये हे प्रमाण इतके वाढते की लिम्फ बाहेर साचायला लागते आणि असायटिस अजून वाढतो. या सगळ्या प्रक्रियेमध्ये लक्षात ठेवण्यासारखी गोष्ट म्हणजे किडनी स्ट्रक्चरली नॉर्मल असते, म्हणजे किडनी खराब नसते, पण लिव्हरच्या आजारामुळे तयार झालेल्या सर्क्युलेशनच्या गोंधळामुळे किडनी चुकीचा निर्णय घेते आणि पाणी धरून ठेवते. म्हणून Alcoholic ascites ही फक्त लिव्हरची समस्या नसून हा एक ट्रायड आहे. लिव्हर, सर्क्युलेशन आणि किडनी ह्या तिघांनी मिळून झालेली चूक राहते. आता जेव्हा Ascites तयार होतो ना, तेव्हा त्याचे परिणाम केवळ पोट फुगणे इतकेच मर्यादित नाही राहत. असायटिक फ्लुईड हा इन्फेक्शनसाठी योग्य माध्यम असतो, प्रोन असतो त्याच्यासाठी. त्यामुळे स्पॉन्टेनियस बॅक्टेरियल पेरिटोनायटिस व्हायची शक्यता वाढते. या स्थितीत रुग्णाला ताप, डोकेदुखी, अचानक कन्फ्युजन किंवा झोपाळूपणा जाणवू शकतो. पण अनेक वेळा पोटदुखी नसते, म्हणून डॉक्टरांनी फार सतर्क राहणं गरजेचं आहे. So keep watch on system जीवघेणा ठरू शकतो. एक लक्षात ठेवा, Ascites वाढत गेला की डायुरेटिक्सचा रिस्पॉन्स कमी होतो. ह्या कंडिशनला आपण रिफ्रॅक्टरी असायटिससुद्धा म्हणतो.
अशा रुग्णांना वारंवार पोटातून पाणी काढावे लागते. यामुळे इन्फेक्शन, प्रोटीन लॉस आणि रिनल फेल्युअरचा धोका वाढते आणि पोटातील पाण्यामुळे ॲबडोमिनल प्रेशर वाढतो आणि त्यामुळे अंबिलिकल किंवा इंग्वायनल हर्निया तयार होऊ शकतो. कधीकधी हा हर्निया फुटून पाणी बाहेर येते, ज्याला फ्लड सिंड्रोम देखील म्हणतात आणि ही एक ॲक्यूट इमर्जन्सी आहे. असायटिस असलेल्या रुग्णांमध्ये डायल्युशनल हायपोनॅट्रेमिया होऊ शकते, म्हणजे शरीरात पाणी खूप असते पण सोडियम कमी झालेला असतो. त्यामुळे रुग्णाला गोंधळ होतो, चक्कर येते, झटके येऊ शकतात. या सगळ्याबरोबरच असायटिस ही लिव्हर डिसीज फार पुढे गेल्याची साईन असल्यामुळे हिपॅटोरिनल सिंड्रोम, हिपॅटिक एन्सेफेलोपॅथी किंवा व्हॅरायसियल ब्लिडिंग याची टेंडन्सी वाढते. हिपॅटोरिनल सिंड्रोममध्ये किडनी पूर्णपणे बंद पडल्यासारखी परिस्थिती निर्माण होते. जरी किडनी आतून नॉर्मल असली तरी हेपॅटिक इन्सेफेलोपॅथी जी आहे याच्यामध्ये अमोनिया मेंदूपर्यंत पोहोचतो आणि रुग्ण बेशुद्धीच्या दिशेने जाऊ शकतो. शेवटी एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा, ती म्हणजे असायटिस आल्यावर रुग्णाचा प्रोग्नोसिस बदलतो. असायटिस म्हणजे लिव्हरनं स्पष्टपणे सांगितलेले असते की आता माझी फंक्शनल रिझर्व्ह जी आहे ती संपत चालली आहे. त्यामुळे अल्कोहोलिक असायटिसमध्ये सर्वात प्रभावी उपचार म्हणजे दारू पूर्णपणे बंद करणे. याशिवाय कोणताही उपचार दीर्घकाळ उपयोगी ठरत नाही. जर एका वाक्यात सांगायचे झाले तर Alcoholic Ascites ही पोटात पाणी साचण्याची समस्या नसून ती लिव्हरच्या अपयशामुळे सर्क्युलेशन आणि किडनीच्या चुकीच्या दिशेनं काम करू लागल्याचा अंतिम परिणाम आहे. या पुढच्या व्हिडिओमध्ये याची क्लिनिकल असेसमेंट, पॅथॉलॉजिकल रिपोर्टमध्ये काय दिसेल आणि क्लिनिकली प्रॅक्टिकल ड्रग्स काय द्यायच्या ते सांगेन. व्हिडिओ आवडला असेल तर असेच अपडेट राहण्यासाठी सबस्क्राईब करा. नमस्कार.